बाळापूर तालुक्यातील कुपटा येथील शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाताना निर्गुदा नदी ओलांडून जावं लागतं. नदी ओलांडताना शेतकऱ्यांची खूप फरफट होते. ही समस्या सोडवण्यासाठी संदीप पाटील यांनी पुढाकार घेतला असून आमदार अमोल मिटकरी यांनी या समस्येवर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णव यांच्याकडे शेतकऱ्यांसह विशेष बैठक घेतली असून आमदार अमोल मिटकरींसह जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णव यांच्यासह पथक येत्या गुरुवार रोजी पाहणी करणार आहेत.
नदीपात्रातून शेतात जाताना आणि शेतातून सायंकाळी उशिरा घरी परतताना शेतकऱ्यांना अनेक धोक्यांना सामोरे जावे लागते. शिवाय शेतात खते, बी बियाणे घेऊन जाताना आणि शेतमाल घरी आणताना मोठी जोखीम स्वीकारावी लागते. शेतकऱ्यांना ही समस्या सोडविण्यासाठी संदीप पाटील यांनी आमदार अमोल मिटकरी यांनी यापूर्वी प्रत्यक्ष कुपटा गावची पाहणी करून त्यावरून आमदार अमोल मिटकरी यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णव यांच्या दालनात शेतकऱ्यांना घेऊन विशेष बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कुपटा येथील शेतकऱ्यांनी आपल्या समस्या आणि होत असलेली वाताहत मांडली. यावर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ताबडतोब उपाययोजना करण्याबाबत आश्वासन दिले. गुरुवारी आमदार अमोल मिटकरी, संदीप पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी बी वैष्णव पथक प्रत्यक्ष निर्गुणा नदीचे पात्र पाहण्यासाठी आणि या पात्रातून शेतकऱ्यांची होणारी फरफट पाहण्यासाठी प्रत्यक्ष हजर होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना शेतात जाण्या येण्यासाठी पर्यायी उपाययोजना जिल्हा परिषदेकडून केल्या जाणार आहे. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.